नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पुण्यात हेलिकॉप्टर कोसळले, एन सी पी नेते सुनील तटकरेंना घेण्यासाठी जात होते, दोन पायलटसह अभियंत्यांचा मृत्यू. छगन भुजबळ यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी, आरोपीला बीडमधून अटक, नाशिकच्या अंबड पोलिसात गुन्हा दाखल. रोहित पवारांचा अजितदादांची जागा घेण्याचा प्रयत्न, मंत्री हसन मुश्रीफ यांचा आरोप. पूरग्रस्त राज्यांना मदतीसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून निधी, महाराष्ट्राला सर्वाधिक एक हजार चारशे ब्याण्णव कोटी. कोयता गँग, ड्रग्ज माफियांनी सुसंस्कृत पुण्याची वाट लावली, रोहित पवारांचा देवेंद्र फडणवीसांवर निशाणा. हिंदूंच्या सणांवर दगडफेक करणाऱ्या विरोधात बोललो, गुन्हा दाखल झाल्यास मीही तयार, दादांनी काय करावे हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न, नितेश राणेंचे प्रत्युत्तर. आईची हत्या करून अवयव शिजवून खाणाऱ्या मुलाची फाशीची शिक्षा कायम, मुंबई हायकोर्टाचा निकाल. तिरंगा रॅली दरम्यान महामार्गावरील छत्रपती संभाजीनगर नामफलकांना काळे फासण्यात आल्याने माजी खासदार जलील व एम I am कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. आणि लेबनॉनमध्ये दोन किलोमीटरपर्यंत आत घुसले इस्रायली सैनिक, हिजबुल्लाशी चकमक. इस्रायलने युएन प्रमुखांच्या प्रवेशावर घातली बंदी, म्हणाले त्यांनी इराणी हल्ल्याचा निषेधच केला नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दसऱ्याचा सण तोंडावर आलेला असतानाही धारूर शहरात तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. धारूरमध्ये रस्ते व नाल्या यांची दुरावस्था तर झालेलीच आहे, परंतु ऐन पावसाळ्यात आणि सणासुदीच्या तोंडावर टँकरद्वारे पाणी विकत घ्यावे लागत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. तरी सणासुदीचा विचार करून नगरपालिकेने या काळात पाण्यासाठी शिमगा न करता पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी धारूरच्या जनतेतून होत आहे. निवडणुका लांबणीवर असल्यामुळे माजी नगरसेवकांचे याकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे, परंतु पाणी प्रश्नावर धारूरकरांच्या प्रतिक्रिया तीव्र आहेत. नगरपालिकेने या प्रकरणी लक्ष घालून पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी संतप्त प्रतिक्रिया धारूरकरांकडून उमटत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. केज नगर पंचायत फुलेनगरच्या नगरसेविका पद्मिनी अक्का शिंदे यांचे चिरंजीव सुमेध बप्पा शिंदे यांचे काल मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी अचानक दुःखद निधन झाले. त्यांना केज येथील कैलासवासी बन्सीलाल सोनवणे युवा क्रीडा मंडळाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सुमेध बप्पा शिंदे यांच्या अचानक निधनामुळे केज शहरासह ग्रामीण भागातही हळहळ व्यक्त केली जात आहे. सुमेध बप्पा शिंदे हा दलित चळवळीतील कार्यकर्ता आपल्यातून गेल्याने दलित बांधवांसह सर्व धर्म समभाव या तत्वाने चालणारे सुमेध, आपल्या सर्वांच्या अडचणीत उभे राहणारे सुमेध बाप्पा आज आपल्यातून गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अत्यंत जड अंतकरणाने कैलासवासी बन्सीलाल सोनवणे युवा क्रीडा मंडळाच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या आदेशानुसार राज्यभरात गांधी जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जात असून आष्टी आगारात आगार प्रमुख श्री पी बी चौथमल यांनी स्वच्छता मोहीम राबवत आगार व परिसर स्वच्छ केला. दिनांक सतरा सप्टेंबरपासून स्वच्छता सेवा पंधरवाडा साजरा केला जात आहे. आष्टी आगाराने स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हे घोषवाक्य घेऊन आगारातील बसेस, बसस्थानक, पंखे, बसस्थानक परिसर व प्रसाधनगृहांची स्वच्छता केली. या मोहिमेत आगार प्रमुखांसह वाहतूक निरीक्षक आर ए जाधव, सहाय्यक वाहतूक निरीक्षक बी बी गायकवाड तांबोळी, प्रमुख अधिकाऱ्यांसह वरिष्ठ लिपिक Mahesh Kardile, Gavhane K L, Dhotre, A T I Deshmukh, Sanjay Nimbalkar, Mule madam, इंधन लिपिक शिरसाट, लांडगे, ज्ञानोबा डाकणे, हनुमंत सोनटक्के, गोरा शिंदे, विनायक धस, एच एस नागरे आदी कर्मचारी व कामगारांनी सहभाग नोंदवत ही स्वच्छता मोहीम यशस्वी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, आष्टी. बीडचे पोलीस अधीक्षक Avinash_bargal यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी त्यांच्या आधिपत्याखालील अधिकाऱ्यांना अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासाठी मार्गदर्शन केले. काल दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस हवालदार अशोक दुबाले यांना इसम नामे शिवसुनील खोशे राहणार माळेवेस याच्याकडे गावठी कट्टा असल्याची गुप्त माहिती मिळाली. सदर खबर पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांना कळवून त्यांनी पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांच्या पथकास कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे यांनी पथकासह सदर इसमाचा शोध घेऊन बीडच्या जालना रोडवरील मिलन बिअर बार समोर सापळा लावून शिवसुनील खोशे राहणार माळेवेस बीड यास अत्यंत शिताफीने पकडले. त्याच्याजवळ अवैधरित्या एक गावठी बनावटीची पिस्टल व एक जिवंत राऊंड मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन पोलीस हवालदार मनोज वाघ यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे बीड ग्रामीण येथे कलम तीन पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली. आरोपीच्या ताब्यातून एक गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस असा एकूण एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही Avinash_bargal पोलीस अधीक्षक बीड, अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार तुळशीराम जगताप, अशोक दुबाले, कैलास ठोंबरे, मनोज वाघ, राहुल शिंदे, विकास वाघमारे, नारायण कोरडे आदींनी केली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची भारत सरकारच्या केंद्रीय मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा निवड झाल्यामुळे बीड जिल्हा रिपाईच्या वतीने दिनांक पाच ऑक्टोबर शनिवार रोजी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण बीड येथे आठवले यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती युवा रिपाईचे प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे यांनी आज बीड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. त्याचसोबत बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी राखीव असलेल्या केज हा विधानसभा मतदारसंघ रिपाईला सोडण्यात यावा अशी मागणी करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व आपल्या देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम, उपमुख्याध्यापक श्री शेख मुसा सर, पर्यवेक्षक श्री आघाव सर, संस्था संचालक Shri Satyashen Misal sir, Garje sir, Dole sir, Dhokar sir व श्री वडमारे सर यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. सत्य, अहिंसा व असहकार ही त्रिसूत्री जगाला देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी तर जय जवान जय किसान या नाऱ्याचे प्रणेते भारतरत्न माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री अशा शब्दात या थोर नेत्यांच्या कार्याचा गौरव करून गर्जे सरांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळी सूत्रसंचलन श्री डी पी डोळे सर यांनी केले तर उपस्थितांचे आभार आघाव सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.